रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुलुंड - ऐरोली ब्रिजवर BEST बस आणि टेम्पोमध्ये भीषण अपघात. मुलुंड - ऐरोली ब्रिजवर BEST बस आणि टेम्पोमध्ये धडक झाली. या अपघातात बसमधील 7 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना मुलुंडमधील सावरकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. धडकेमुळे बसच्या समोरील भागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. घटनास्थळी मुलुंड नवघर पोलीस दाखल झाले आहेत आणि तपास सुरू आहे.